राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा, एकच वादा.
एकच वादा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
ढकलू नका ना, ढकलू नका प्लीज.
एकच जनता बाईट बर का.
हो.
सगळ्यांचे लावून होते ती असा संदीप आहे. एकच वादा.
घोषणा द्या ना. अजित दादा.
अजित दादा, अजित दादा, एकच वादा. अजित दादा.
रोल रोल भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा.
अजित दादा,
एकच वादा.
अजित दादा,
एकच वादा.
अजित दादा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. हे दोन मिनिट थांबा, झालं का?
झालं झालं.
आहे, आहे, माझ्या बरोबर आहे, माझ्या बरोबर आहे.
बोला बोला.
पहिला अध्यक्ष होते.
भाऊ बोला.
एकच वादा. बरं, एक मिनिट झाले रोल.
भाऊ जल्लोष साजरा करतात ते आज साजरा
जे अ, कार्यकर्त्यांना आणि महाराष्ट्राला अपेक्षित होतं तेच खऱ्या अर्थानं झालं असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. या पुणे जिल्ह्याचं आणि बीडचं पालकमंत्रीपद आदरणीय दादांना मिळालं याचा आनंद कार्यकर्त्यांना निश्चितपणे झालेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं हा जल्लोष पुणे शहरामध्ये होतोय आणि मला असं वाटतं की पुरोगामी महाराष्ट्राला एक विचार देत असताना या पुण्याच्या विकासाला गतिमान करण्याचं सामर्थ्य आदरणीय अजित दादांमध्ये निश्चितपणानं आहे आणि दादा त्या पद्धतीचं काम त्याच्या आधी देखील केलेलं आहे आणि इथून पुढे देखील करतील. परंतु कार्यकर्त्यांच्या वतीने आणि पुणेकरांच्या वतीने दादांना माझं एक मागणं आहे की पुण्यातील वाहतूक व्यवस्थापन हे खूप चांगल्या पद्धतीने करणं खूप गरजेचं आहे. लोकांना याचा त्रास खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुणेकरांना सहन करावा लागतो.
आणि दादा निश्चितपणाने याच्यावरती उपचार केल्याशिवाय राहणार नाहीत असं मला वाटतंय. आणि एक, एक चांगलं काम करण्याची संधी पुन्हा एकदा दादांना उपमुख्यमंत्री पदाबरोबर पुण्याचे पालकमंत्री म्हणून आणि बीडचे पालकमंत्री म्हणून जी जबाबदारी दिली आहे याचा निश्चितपणे समाजाला उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी
दोन्ही पालकमंत्री पद पदा बीड बीडकडे लक्ष देता आता पुण्याकडे लक्ष कमी होणार नाही का?
असं काही होणार नाही. जो ज्याच्याकडे महाराष्ट्र सांभाळण्याची ताकद आहे, महाराष्ट्राची नांदी काय आहे दादाला चांगली माहिती आहे आणि या महाराष्ट्रामध्ये विकासाला गतिमान करण्याचं सामर्थ्य हे दादांमध्ये आहे. त्यामुळे नुसतं बीड असो अजून आणखीन एखादी जरी जबाबदारी दादाला दिली तरी ते दादा निश्चितपणाने पार पाडतील हा विश्वास मला या ठिकाणी नमूद करावा असं वाटतंय.
पक्ष म्हणून महापालिका निवडणुकीसाठी याचा किती फायदा होईल?
तुम्ही तुम्ही
एक लक्षात ठेवा, शेवटी दादांची कार्यक्षमता आणि एक सर्वसामान्य माणसाला एक विश्वास निर्माण झालेला आहे. या महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महायुती होईल अथवा नाही होईल, परंतु आमची स्वतःची देखील पुणे शहरामध्ये एक ताकद आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दादांची ताकद आहे आणि या ताकदीचा उपयोग या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्हाला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दादा पालकमंत्री झाल्यानंतर त्याचा इफेक्ट आणखी मोठ्या प्रमाणामध्ये पुणे शहरामध्ये निश्चितपणाने येईल.
तुम्ही तुम्ही महायुतीचे घटक आहात आणि अजित पवार पालकमंत्री झाले म्हणून तुम्ही जल्लोष करताय, पण महायुतीचे इतर तुमचे घटक पक्ष कुणीच आले नाही या जल्लोषाला.
पण आम्ही महायुतीला आता या ठिकाणी निमंत्रित न करता हा फक्त राष्ट्रवादीचा जल्लोष आहे. महायुतीच्या वतीने दादांचा एक वेगळा सत्कार देखील पुणे शहरामध्ये आयोजित केला जाईल. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सगळेजण दिसतील असा विश्वास मला या ठिकाणी नमूद करायचं वाटतं.
एकच वादा.